नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. Test tube baby केल्यानंतर बाळ गर्भाशयाच्या पिशवीला चिकटेल का नाही हे आपल्याला सांगता येतं का, ह्याबद्दल आज थोडंसं बोलूया. ज्या वेळेस आम्ही टेस्टट्यूब बेबी करतो त्यावेळेला आम्ही आईचं स्त्रीबीज, वडिलांचं शुक्राणू घेऊन कृत्रिमरित्या शरीराच्या बाहेर इन्क्युबेटर्समध्ये आणि इक्सी मशीन वापरून आपण गर्भ तयार करतो. हा गर्भ साधारण पाच ते सहा दिवस आईच्या गर्भकोशासारख्या उबदार मशिनरीमध्ये वाढतो आणि ह्यानंतर ब्लास्टोसिस्ट स्टेजला गेल्यानंतर हा हे बाळ आपण फ्रीज करतो. आता उत्तम दर्जाचा जर गर्भ असेल, जसं की five A, five A B ग्रेडचा जर ब्लास्टोसिस्ट असेल तर त्याची चिकटण्याची शक्यता ही वीस ते तीस टक्के इतर एम्ब्रिओजपेक्षा जास्त चांगली असते. गर्भाशयाच्या पिशवीच्या आतल्या आवरणाला जर कुठल्या गाठी, पडदे, आवरणं, ॲशरमन सिंड्रोम म्हणजे गुंतागुंत असेल तर बाळ चिकटण्याची शक्यता ही इतरपेक्षा कमी असते. तिसरं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पेशंटचं वय. वय जर पस्तीशीच्या आतलं असेल तर गर्भाशयाच्या पिशवीचा कस हा उत्तम असतो, रक्तपुरवठा उत्तम असतो, त्यामुळे पेशंटला बाळ चिकटायची कार्यक्षमता ही अधिक चांगली असते. पस्तीस ते चाळीस वर्षाच्या पेशंटमध्ये गर्भाशयाच्या पिशवीचा कस कमी झाल्याने गर्भाशयाच्या पिशवीचा रक्तपुरवठा आणि कार्यक्षमता दोन्ही कमी असल्याने पेशंटचा सक्सेस रेट हा साधारण लहान वयातल्या पेशंटपेक्षा दुपटीने कमी असतो. म्हणजे थोडक्यात आपल्याला बाळ धरेल का नाही हे दोन महत्वाच्या गोष्टींवर अवलंबून आहे. एक म्हणजे बी आणि एक म्हणजे जमीन. म्हणजे थोडक्यात बी म्हणजे आपण कुठल्या क्वालिटीचा एम्ब्रिओ आत सोडतो त्यावर अवलंबून आहे आणि गर्भाशयाच्या पिशवीच्या आतल्या आवरणाचा उत्तम दर्जाची क्वालिटी आणि रक्तपुरवठा ह्यावर अवलंबून आहे. म्हणजे हे बाळ चिकटेल का नाही हे आधी सांगता येत नाही आपल्याला. बाळ आत घातल्यानंतर पंधरा दिवसांनी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली की मग समजतं की बाळ धरलंय का नाही. पण एक साधारण बाळ चिकटू शकेल का नाही ह्याचा अंदाज आपल्याला वरील तीन गोष्टींवरनं बऱ्यापैकी लागू शकतो. धन्यवाद.